यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
मी योगेश अशोकराव गायधने, राहणार निपाणी वडगाव, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. मी जसा हा व्यवसाय करतो आहे, तीन वर्ष झालेत. तीन गाय आहेत, चार कालवडी आहेत आणि दूध संकलन जे आहे पंचवीस ते तीस तीस लिटरपर्यंत आहे सध्या. जसं की आता जी कालवड आपण तयार करतो आहे तिला वेट्रिनाचे BoviGro सुरुवातीपासून आणि बेस्ट काप दिलेलं आहे आणि त्यानंतर आता जी स्टेज होईल ती हिपग्रो आपण चालू करणार आहे तिला. BoviGro आपण याच्या आधी वापरलेलं नाही आहे, पण जसं या कालवडीला सुरू केलं आपण तिचे अत्यंत उत्तम असे रिझल्ट आपल्याला मिळाले. जसं की ती तीन महिन्याची झाल्यावर एकशे पंचवीस प्लस वजन तिचं झालं होतं त्यावेळेस. बेस्ट क्रॉप सुरू झाल्यानंतर जशी ती रोज सातशे ग्रॅमने तिची ग्रोथ सुरूच आहे. आता कालवडी आपण याच्या आधी तयार केली होती, पण मग जसे आत्ताचे जे रिझल्ट मिळाले तसे यापूर्वी नव्हते. जसं प आपल्या प्रोडक्टचे जे रिझल्ट आहेत, प्रोडक्ट वा वापरल्यानंतर जी गाय कालवडीची चमक आहे, जे वजन आहे, ती ग्रोथ एकदम फास्ट पद्धतीने तिच्यात जाणवली आपल्याला यावेळेस. वजन जसं की कालवडी संगोपनासाठी ज्या गोष्टी लागतात त्याच्या बोवीग्रोनी मिळाल्यामुळं ते फास्ट ग्रोथ होत गेले वजन, जशी पहिल्या कालवडीमध्ये जाणवली नाही आपल्याला. आधी तर आपण तसं काही वजन काही मोजलेलं नव्हतं सुरुवातीच्या वेळेस, पण <clears throat> या जसं बोवीग्रोचे जे रिझल्ट आहेत तसे आधी आपल्याला मिळाले नाही त्यावेळेस. ब बेस्ट कॅपमध्ये जे प्रथम जे आपल्याला जाणवलं तिची जी ग्रोथ आहे, फास्ट जसं वजन वाढतं आहे, त्यानंतर गाईची चमक, त्यानंतर जी बाळकास आहे ती ती पण चांगली जाणवली यावेळेस. बेस्ट कॅप वापरल्यानंतर तिची ढेर वगैरे ती यावेळेस सुटलेली नाही आहे. आता जी ही जी कालवड आहे आपली, ही आता तिला नऊ महिना सुरू झालेला आहे आणि तिचं वजन जे आहे ते अडीचशे किलोच्या पुढे आहे आता सध्या. सध्या ब BoviGro आणि बेस्ट कॅपनंतर जे आहे ते फीड पण आपलं चालू आहे तिला. आणि आता बेस्ट कॅप जसं बेस्ट कॅपची स्टेज संपलेली आहे, आता हिपग्रो आपण तिला सुरू करणार आहोत आता. जसे वेट्रिनाचे प्रतिनिधी आहेत, आमचे मित्र पण आहेत निलेश पवार सर, तर त्यांची वारंवार व्हिजिट होत असते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच ती कालवड आता सध्या सुरू आहे. तिचं जे काय पुढचं जे आहे, जसं की आपण आधी दुसऱ्या कंपनीचे प्रोडक्ट वापरून बघितले बघितलेले आहेत, पण जर जशी vetrina कंपनी आहे एका छताखाली जर तुम्हाला ते जर दर्जेदार प्रोडक्ट मिळत असेल आणि त्याचे रिझल्ट पण तुम्हाला दिसत आहेत तर ते निश्चितच बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरावे. कालवडी संगोपन हा असा विषय आहे की तुम्हाला जर भविष्यात चांगली गाय बनवायची असेल तर तुम्हाला आज त्या कालवडीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जसं ती गाय विल्यानंतर एक तासाच्या आत तिला चीक पाजणं असो, तिच्या वजनाच्या दहा टक्के चीक तिला पाजला गेला पाहिजे आणि त्यानंतर जसं टप्प्याटप्प्याने <clears throat> दहाव्या दिवसानंतर तुम्ही डिव डिवर्मिंग करणं गरजेचं आहे तिला आणि महिन्याच्या महिन्याला तो डिवर्मिंगचा डोस जो आहे तोही रिपीट झा होणं गरजेचं आहे. जसं की आपण ही बघतोय तिच्या पाठीमागची जी कालवड आहे ती हिच्या डबल तिचे महिने झालेले आहेत, म्हणजे ती अठरा महिन्यांची आहे आणि हिने आत्ताच नवव्या महिन्यात हिट केलेलं आहे. जसं आपण ती कालवड संगोपन करताना कुठल्याही प्रकारचे प्रोडक्ट वापरले नव्हते. जसं की वेट्रिनाचे <clears throat> प्रतिनिधी निलेश पवार हे ज्यावेळेस आपल्या गोठ्यावर आले आणि त्यांनी आपल्याला <clears throat> प्रोडक्टविषयी माहिती देऊन या कालवडीसाठी ते प्रोडक्ट वापरल्यानंतर आपल्याला ते रिझल्ट मिळालेत. आणि जर तुम्हाला एक वर्षाच्या आत कालवड जर गाभ घालायची असेल तर वेट्रिनाचे प्रोडक्ट निश्चितच वापरणं गरजेचं आहे. <clears throat> जसं की आपण बघताय तिच्या समोरची जी कालवड आहे ती आपण संगोपन करताना आज तिचे अठरा महिने झालेले आहेत. तर हिने नवव्या महिन्यातच हिट केला होता आणि अजून दोन महिन्याने आपण तिला निश्चितच भरू. आणि जसं आठ महिने तिला एक्स्ट्रा खर्चही आपल्याला करावा लागला, बाकीचे फीड वगैरे असो. आणि जसं की आपण बघताय या कालवडी आणि त्या कालवडीमध्ये जो फरक आपल्याला दिसतोय, ही जी कालवड आहे ही नऊ महिन्याची आहे आणि ती कालवड जी आहे तिच्या डबलच म्हणजे ती अठरा महिन्याची झालेली आहे. आणि जसं की आपण वेट्रिनाचं जे प्रोडक्ट चालू केले या कालवडीला, तर तिच्या आधी ती जी कालवड आहे आपल्याला अठरा महिन्यापर्यंत तिच्या संगोपनावरचा खर्च आणि हिचं बघता हिने आत्ता नवव्या महिन्यातच हिट केलेला आहे आणि तिने आपल्याला अठरा महिन्यात महिन्याची झाल्यानंतर तिने पहिला हिट केला होता. तिच्या आणि हिच्या वजनात जर डिफरन्स बघितला, आत्ता ती दोनशे ऐंशीची आहे आणि ही दोनशे पन्नास किलो आत्ताच हिचं वजन आहे. तर अजून दोन महिन्यांनी आपण हिला निश्चितच भरू शकू.
मित्रांनो, दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री म्हणजे वासरांचे संगोपन, वर्षाला एक वेत आणि प्रत्येक वेतात जास्त दूध. या त्रिसूत्रीप्रमाणे तुम्ही जर दूध व्यवसाय केला तर तुमच्या दूध व्यवसायात काय फायदा होऊ शकतो याचे उत्तम उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये बघितलं. आता आपण बघूयात या त्रिसूत्रीमध्ये नेमकं काय होतं. BoviGro, बेस्ट काफ आणि हिफग्रो सारखे प्रोडक्ट्स वापरून आपण वासरांचे संगोपन करतो. आपल्या गोठ्यात बारा ते पंधरा वेत देणारी, दोन वर्षाच्या आत विणारी, कधीही आजारी न पडणारी आणि प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी गाय तयार करता येते. नीट विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की दुग्ध व्यवसायाची त्रिसूत्री समजून दूध व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला फायदा होत आहे. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतात, दूध व्यवसायाशी संबंधित तुम्हाला मार्गदर्शन करतात, तेही अगदी मोफत. इतकेच नाही तर तुमच्या दूध व्यवसायात तुम्हाला फायदा मिळवून देण्याची आम्ही जबाबदारी घेतो. फक्त एक कॉल केल्याने हजारो शेतकऱ्यांच्या आयुष्यात बदल घडलाय. म्हणून आठ सहा शून्य शून्य आठ चार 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 पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधा आणि आमच्या वेट्रिनाच्या मोफत दुग्ध व्यवसाय मार्गदर्शन सुविधेचा फायदा घ्या. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या vetrina कंपनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.